तुम्हाला जर प्रेग्नन्सी राहत नसेल आणि तुम्हाला फर्टाईल पिरियड काय आहे ते जर माहीत नसेल तर खूपच अवघड आहे, कारण प्रेग्नन्सी राहण्यासाठी तुम्हाला फर्टाईल पिरियड माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे. फर्टाईल पिरियड म्हणजे काय की ज्या दिवशी तुमचे ओव्ह्युलेशन होते त्या दिवशी किंवा त्याच्या आसपास तुमचा सेक्स झाला पाहिजे. तर ऑन अँड ॲव्हरेज ज्या मुलींची पाळी रेग्युलर असते, म्हणजे अठ्ठावीस ते तीस दिवसाची सायकल असते, त्यांचं एक चौदाव्या पंधराव्या दिवशी ओव्ह्युलेशन होतं. पण तुम्हाला तो पिरियड कसा काउंट करायचा आहे की तुम्हाला ही जी तीस दिवसाची सायकल आहे त्याला इक्वल थ्री झोनमध्ये डिवाईड करायचं, म्हणजे पहिला दिवस ते दहावा, अकरावा ते विसावा आणि एकविसावा ते तिसावा. तो पहिले दहा दिवस आणि शेवटचे दहा दिवस तुम्हाला सोडायचे आणि मधले जे दहा दिवस आहे डे इलेवन से डे ट्वेंटी, म्हणजे अकराव्या दिवसापासून विसाव्या दिवसापर्यंत तुम्हाला अल्टरनेट डे सेक्स करायचा आहे. याला म्हणतो आम्ही फर्टाईल पिरियड, कारण की प्रत्येक महिन्यात जरुरी नाही तुमचं ओव्ह्युलेशन चौदाव्या किंवा पंधराव्या दिवशी होईल, कधी सोळाव्या दिवशी होईल, कधी बाराव्या दिवशी होईल. त्यामुळे तुम्हाला पूर्ण दहा दिवस कव्हर करायचे, अल्टरनेट डे सेक्स करायचा आहे, ज्याला आम्ही फर्टाईल पिरियड म्हणतो.